पंजाबी आहेत, राईट?
हं.
सो पंजाबी कुटुंबाचा काही प्रॉब्लेम घरी झाला नाही की पंजाबी फॅमिली आहे, तसं नाही?
नाही. नाही, नाही. असं काय
तो तर आवडतं तिला, माझी बहिणीचं जेवण, तो सगळं
हं. ती बापरे! त्याची बहीण आहे योगिता, ती इतकं अप्रतिम जेवण बनवते, की मी वाट बघत असते, की आता हिला काय ऑर्डर द्यायची बनवायची. त्यामुळे म्हणजे मला तर प्रचंडच आवडतं.
नणंद बाई.
हां, आणि आमच्या घरामध्ये पंजाबी महाराष्ट्रीयन असं जेवण नाहीये.
जण नाही.
कारण की पहिल्यापासून ह्याचं ना खूप हेल्दी जेवण आणि वगैरे अशा सगळ्या गोष्टी असतात. त्यामुळे
कसं म्हणतो ना, खूप हेल्दी जेवण झालं, <laughs> खूप हेल्दी जेवण.
असं नाही म्हटलं मी. <laughs> खूप हेल्दी जेवण वगैरे असं असतं.
हेल्दी जेवण.
म्हणजे कसं की भाज्यांमध्ये भाजीचा कलर दिसला पाहिजे, मसाल्यांचा कलर दिसला नाही पाहिजे.
नाही पाहिजे.
तर अशा
ते इंडियन जेवणमध्ये असं करतात ना, एवढा मसाला, एवढं हे तो वाटतं की भाजी, तो विचार भाजी काय आहे, भाजीचं नाव सांगा
खूप मसाला, खूप मीठ. <laughs>
<laughs>
मला. माझं उलट आहे, क्लिअर भाजी दिसायला पाहिजे.
या
ओ.
तोंडात टाकलं तर जी भाजी तर दुधी असेल तर दुधी, तेंडली असेल तर जी तोंडात टाकलं तर त्यांच्या भाजीचं टेस्ट पाहिजे, मला मसाल्याचं टेस्ट नको.
ओ.
त्यामुळे तसं ते बॅलन्स्ड आहे. आणि मग मला कधी-कधी हुक्की येते, जेव्हा आई येते किंवा ह्याचं जेवण नसतं किंवा काय ते, मग मी माझ्या पद्धतीने थोडं गूळ, खोबरं आणि थोडा तिखट असं सगळं करून मग मी माझं वेगळं काढून ठेवते.
खातात सगळे. <laughs> ते
म्हणजे मी घरी नसलं तर त्यांची पिकनिक.
त्यांची पिकनिक असते. मग तुम्ही घरी असल्यावर ह्यांना पण हेल्दी खावं लागतं का?
<laughs>
बिचारी
म्हणजे अशी म्हणजे
सगळ्यांना?
बिचारी.
असं हे नाहीये, शिक्षा नाहीये. ऑफकोर्स मला ते आवडतं, पण कधी-कधी सी आपण लहानपणापासून आपण ज्या पद्धतीचं जेवण खात आलेलो आहोत ते ऑफकोर्स आपण मिस करतो ना.
हां. हो.
जसं त्याला पण की कितीही झालं तरी राजमा, छोले, अमुक-तमुक या गोष्टी तो मिस करतो.
करतो.
सो मग अशा काही गोष्टी आम्ही वन्स इन अ वीक किंवा अशा टाईपने बनवतो की रोज मग तो छोले, रोजच राजमा आहे, रोजच मग गरम मसाल्याचं जेवतोय असं नाही नसतं.
बनवतो. नाही. ओके. सर, तुमच्या घरी काय मराठी फॅमिलीचा प्रॉब्लेम झाला नाही? की मराठीच कास्टमध्ये लग्न करतोय, पंजाबीच मुलगी पाहिजे, असं काही नव्हतं?
<chuckles> सी आमचं लग्न खूप सुटसुटीत झालं.
हं.
आम्हाला फार तामझाम नको होता.
हं, हं.
त्यामुळे आम्ही <clears throat> माझ्या घरी फक्त काय म्हणतात, आईला ऑफकोर्स पहिलं कार्य होतं <clears throat> आणि कारण मी एकुलती एक मुलगी आहे.
हं, हं.
सो आईचं म्हणणं होतं की ठीक आहे, आपण एक निदान रिसेप्शन तरी मोठं करूया.
हां.
त्यामुळे आम्ही रजिस्टर मॅरेज केलं मस्तपैकी.
ओके.
आणि आम्ही एक I think दुसऱ्या दिवशी का, हां, दुसऱ्या दिवशी आम्ही डोंबिवलीला एक रिसेप्शन केलं होतं सगळ्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसाठी.
अ,
So yeah, that was our सुटसुटीत लग्न, which I really enjoyed, की
लग्न.
म्हणजे यांची आईची पॉप्युलॅरिटी कशी आहे माहिती आहे?
मोजकी जवळची माणसं. <laughs>
डोंबिवलीमध्ये कमीत कमी 10,000 लोक त्यांचे मित्र आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे होतं.
ओके. काहीतरी करायला पाहिजे म्हणून रिसेप्शन.
<laughs> येस, त्यामुळे फक्त क्लोज फॅमिली फ्रेंड्सना घेऊन आम्ही रजिस्टर मॅरेज केलं आणि बाकी मग रिसेप्शन.
आणि मग तुमचं जेव्हा सो लग्नानंतर आता पंजाबी कुटुंब म्हणजे rich काही पद्धती वेगळ्या असतात लग्नानंतर.
<clears throat> हं.
तो पहिला दिवस कसा होता सासरी गेला तेव्हा? काही साडी वगैरे घालून पंजाबी लोकांमध्ये कसं असतं मला माहिती नाही, बट कसं होतं?
नाही, नाही. सी असं, सी ॲज I said की हा ना फार अशा ह्या रिलिजियस गोष्टी किंवा फार ह्या ह्याच्यामध्ये तो मानत नाही.
हं, हं. हं.
Is very practical man.
हं, हं.
त्यामुळे आमच्यात आम्ही लग्न केलं, रिसेप्शन केलं आणि आम्ही डायरेक्ट फिरायला गेलो. <chuckles> त्यामुळे असं फार साडी नेसून वगैरे असं काही केलं असं काहीच झालं नाही.
ओह!
आणि Yeah, I mean of course जसं पंजाब्यांमध्ये जातं तसं सासूकडे जाऊन ते गोड खाणं, गोड पिणं आणि गिफ्ट देणं वगैरे ते सगळं ऑफकोर्स ते केलं.
हं, हं. हं, हं.
पण असं मेजर खूप पंजाबी पंजाबी किंवा महाराष्ट्रीयन असं असं फार नाही केलं.
पंजाबी असं. पण आता काही पद्धती शिकली असशील राइट एवढ्या वर्षानंतर काही?
पण हां, म्हणजे आता माझ्या <laughs>
म्हणजे आम्हालाही सांग, आम्हाला माहिती नाही. मराठी प्रेक्षकांना तुझ्या काय काय शिकलेस पंजाबी कुटुंबामधलं?
सी जास्त करून तर मी सांगेन की मी जास्त शिकले ते ह्याच्या बहिणीच्या <chuckles> लग्नामध्ये, की काय काय करतात. मग ते अशी घागर घेऊन जातात आणि मग ते काय काय सासूपर्यंत जातात, पाण्यात पाणी बिणी घेऊन आणि मग सासू तुम्हाला काय पैसे देते <chuckles> वगैरे.
ओके. हां. ओके.
सो त्या सगळ्या क्यूट गोष्टी किंवा त्यांच्यामध्ये ते व्हॉट ते क्या लगाते वो? ह्याला ते हे बघितलं ना ह्याला तर हां, तर ते सगळं करून ते मग असे ते तोडायचं डोक्यावरती.
ते ते असं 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 झालं करतात. ते असं हां. असं हां, हां, हां. कोणाचं तरी लग्न लवकर होणार ते पडलं की हां.
हां, सो त्या गोष्टी क्यूट त्या केलेल्या आहेत पंजाबीमध्ये.
हां.
बट आणि ऑफकोर्स कडा जो Guru Nanak जयंती किंवा ह्या सगळ्या गोष्टींना करतात. सो तो जो आपण म्हणतो की कणकेच्या पिठाचा आपण गव्हाच्या पिठाचा आपण जो कडा करतात, शिरा बेसिकली, तो मला प्रचंड आवडतो.
हं. हं. हो, हो, हो.
आणि तो माझी सासू म्हणते की आमच्या घरात त्यांच्या घरापेक्षा जास्त कडा तो छान बनतो. सो त्यामुळे मला त्याचा खूप आनंद <chuckles> होतो, कारण तिला तो खूप आवडतो.
ओह! <laughs>
आणि ती सांगायची मुलींना, म्हणजे ह्याच्या बहिणींना, की वो मेरे को बहुत अच्छा लगता है, कैसे बनाते हैं पता नहीं. म्हणजे ॲक्च्युली ते लोकांची ती स्पेशालिटी आहे, पण मी आणि माझ्या घरातल्या जे मुली आहेत ते आम्ही त्याच्यामध्ये काय ट्विस्ट केलाय माहिती नाही किंवा काय त्याच्यामध्ये, पण त्यांना तो आमच्या घरातला प्रचंड आवडतो.
हां. हो. <laughs> तुला माहीत नाही. पण तो आवडला. हो.
<chuckles>